हॅलो गाईज, तर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी आणि आमच्या वाडीतली पोरं मिळून आम्ही जाणार आहोत Raigad ला आणि म्हणूनच त्यासाठी मी आलो आहे दहिसरला, कारण आम्ही सगळ्या मित्रांनी इथेच भेटायचं ठरवलं आणि आमची गाडी देखील इथूनच सुटणार आहे. जस्ट स्टेशन बाहेर पडलो आणि मला तिथे रिसीव्ह करायला माझा भाऊ रोहित देखील आला होता. मग आम्ही दोघे मिळून रूमवरती गेलो, कारण बाकी सगळे पोरं तिथेच भेटणार होतो आणि बाकीचं प्लॅनिंग पण पुढे तिथेच करणार होतो.
हाय
अरे घालावा ए गावाले,
vlogger आला, vlogger is coming.
हा माझ्या मागणं आला, हा माझ्या मागणं आला.
पुढे आलो पण मागणं आलो.
माय ग प्रसाद,
उधर भी है
हा टी शर्ट एक नंबर, ते घालूनच बघतो आता.
फटाफट.
आता मी नंतर घेतो. कडक पोहे. अशा प्रकारे आम्ही सगळे मित्रमंडळी एकत्र भेटलो आणि जे काही होतं नव्हतं ते सगळं सामान पॅकिंग करायला सुरुवात केली. वेल, सगळं सामान पॅक झालं आहे, सगळ्या गोष्टी देखील घेऊन झाल्या आहेत आणि आम्ही आता वाट बघत होतो ते आमच्या गाडीची. आमची गाडी येईल तोपर्यंत आम्हा मित्रांच्या गप्पा रंगल्या होत्या आणि तुम्हाला तर माहीतच असेल, मित्र भेटले की गप्पा गोष्टी थांबतच नाहीत. सो वेल गाईज, आता आपल्या गाडीवाल्या दादाचा फोन आला होता आणि म्हणून आम्ही सगळे मित्रमंडळी आता घराबाहेर पडलो आहोत. आम्ही सगळे मित्र हायवेला तर येऊन पोचलो होतो, पण अजून आमची गाडी मात्र आली नव्हती. मग काय, आम्ही आमच्या गप्पा गोष्टींमध्ये पुन्हा एकदा दंग झालो. हा अर्धा पब्लिक इकडे खाली आहे आणि हा अर्धा पब्लिक गाडीची वाट बघतोय. हे काय कोकण कन्याची वाट बघतो काय? ए पवन, <laughs> राज्यराणी कोकण कन्या कुठली वाट बघतो? फायनली गाडी पण आलेली आहे. तर गाईज, अशा प्रकारे आपली गाडी आली आहे. गाडीत सगळं सामान वगैरे व्यवस्थित लावून झालेलं आहे आणि गाडीला हार वगैरे लावून मस्त पूजा वगैरे केलेली आहे आणि देवाजवळ प्रार्थना मागितली आहे की हे देवा, आमचा प्रवास सुखरूप होऊ दे.
गावकरांचा हात लागू दे. श्री स्वामी समर्थ. गावकरांचा हात लागू दे भाई. लागला ना गावाच्या मालकांचा पण हात लागू दे.
अरे अशी उभी धर तर ती पेटणार. चला.
झालं. जय साईनाथ.
चप्पल काढा, चप्पल काढा रे. थांब थांब, तुझा बांधू दे, थांबा.
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय,
जय भवानी,
जय शिवाजी. आ पवन भाई, आशा, अरे Sanket, brother from another mother. अरे ओडा बाय, अल्प्या बाय, पशा, गण्या, तो रोहित.
चलो Raigad,
चला Raigad चला.
संकेत,
जाऊ दे का?
जाऊ दे का भावांनो?
गणपती बाप्पा
मोरया,
साईनाथ महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय, जय, जय,
जय भवानी,
जय शिवाजी महादेव. सो गाईज, देवाचं नाव घेऊन आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली आहे.
आता बोला, आता
मस्त मजा masti धमाल करत आणि गाणी गात आम्ही आमचा प्रवास सुरू केला.
Follow me. चला दहा रुपये चिपळूण चिपळूण चिपळूण. कुठे होडेवाडी? चला सीटा भरून घ्या, जागा फुल आहे. बॅग मांडीवर घ्या.
हा, बॅग मांडीवर घ्या, नाही तर घराच्या बाहेर जावा. चला चला, गाडीच्या बाहेर जावा. किती बॅग आहे?
Good morning everyone. चला, प्रवास करता करता सकाळ कधी झाली आम्हाला कळलंच नाही. सो गाईज, फायनली आपण स्वराज्याची राजधानी किल्ले Raigad या प्रवेशद्वारातून आतमध्ये एंटर केलं आहे. वा, खूपच छान. सकाळ सकाळी हे दृश्य बघून आमचं मन अगदी आतुर झालं होतं, कारण नावाप्रमाणेच कणखर आणि भक्कम दिसणाऱ्या अशा Raigad किल्ल्याचे आम्हाला लांबूनच दर्शन घडले होते. चला, मस्त सगळे फ्रेश वगैरे होऊन आणि नाश्त्यासाठी आणलेले कांदा पोहे खाऊन आम्ही निघालो ते थेट रायगडाच्या पायथ्याशी. वेल गाईज, नाश्ता तर आमचा झाला होता आणि आता गरज होती ती गरमागरम चहाची आणि तो देखील आम्ही घेतला होता. ते आहे करा रे.
हाय.
हाय हाय हाय,
हाय.
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
तर गाईज, तुम्हाला माझा हा vlog कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता आपण भेटणार आहोत पुढच्या भागात.